लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याविरुद्ध बेताल वक्तव्य करणारे आमदार संजय गायकवाड यांचा भीम सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला. त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी चिथावणीखोर वक्तव्य करत जो कोणी राहुल गांधी यांची जीभ छाटेल त्यास अकरा लाख रुपये बक्षीस देण्यात येईल असं वक्तव्य संजय गायकवाड यांनी केलं होतं. याच्या निषेधार्थ भीमशक्ती संघटनेच्या वतीनं तीव्र निदर्शनं करण्यात आली. विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा प्रकारची बेताल वक्तव्य महायुतीकडून करण्यात येत आहेत. त्यांनी केलेलं वक्तव्य पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारं वक्तव्य, सदोष हत्या घडवण्याचा उद्देश या पाठीमागे दिसून येतो. तेव्हा संजय गायकवाड यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करावा अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली. जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली.
अरे या संजय गायकवाडचं करायचं काय? या संजय गायकवाडचं करायचं काय? भीमशक्ती सामाजिक संघटनेचा जय भीम. राहुल जी गांधी के सम्मान में भीम शक्ती मैदान में आंबेडकरांचा जय भीम, जय भीम, जय भीम.
या संदर्भात भीमशक्ती संघटनेचे सोलापूर जिल्हाध्यक्ष मिलिंद प्रक्षाळे तसंच नागेश बंगाळे यांनी अधिक माहिती दिली.
भीमशक्ती सामाजिक संघटना खासदार चंद्रकांतजी आंडुरे साहेबांच्या आदेशानुसार राहुल गांधी यांच्याबद्दल बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी जे असंसदीय शब्द वापरून त्यांना अवमानकारक वागणूक दिल्याबद्दल आणि बुलढाण्यामध्ये जर कोण विरोध करत असेल तर त्याला गाडून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं वक्तव्य करून जे विधानसभेला अशोभनीय वर्तन केल्याबद्दल त्यांचा आमदारकी पदाचा राजीनामा घ्यायला पाहिजे आणि त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.
यावेळी रणजित शिंदे, अण्णा प्रक्षाळे, सूरज खडतरे, श्रेयस जाधव, प्रेम गायकवाड, अजय चव्हाण, गौतम बनसोडे, बाळू चंदनशिवे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.